shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. आजचा अनुभव हा स्नेहाताईंचा हा अनुभव आहे. खूप म्हणजे खूप छान असा आणि सुंदर अनुभव आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तारक मंत्राची ताकद अगणित आहे. तारक मंत्राचे चमत्कार या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप म्हणजे खूप केलेले आहेत आणि या तारक मंत्राच्या तीर्थानेच ताईंचं आयुष्य पूर्ण म्हणतात ना झिरोपासून ते आज करोडोपर्यंतचा जो काही त्यांचा प्रवास आहे तो फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने म्हणजेच तारक मंत्राच्या तीर्थाने झालेला आहे. तोच प्रवास ऐकण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्या ताई सांगतात की जे काही आज माझ्या आयुष्यामध्ये आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने आहे, स्वामींच्या सेवेमुळे आहे. जर आज स्वामी नसते तर माझ्या आयुष्याचं काय झालं असतं आणि मी इथपर्यंत म्हणजेच करोडो रुपयांच्या जो काही माझ्याकडे आज मी श्रीमंतीचा टप्पा गाठलेला आहे तो स्वामींमुळेच झालेला आहे, स्वामींमुळेच आलेला आहे मला. जर स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर आज मी सुख, समाधानी किंवा माझ्या आयुष्यामध्ये शांती निर्माण झाली नसती. तर त्या ताई सांगतात की मी पहिल्यापासून म्हणजेच जन्मताच इतकं संघर्ष करण्याची, कारण संघर्ष करण्याची आवड होती, सवय झाली होती. कारण अर्थातच माझ्या आई बाबा खूप संघर्ष करायचे. अक्षरशः आम्ही दुसऱ्यांचे डबे द्यायचं काम करायचो, म्हणजेच मेसच्या डब्यांचा आमचा माझ्या आई वडील व्यवसाय करायचे. आणि आम्हाला माहिती होतं की जर एक दिवस आमचे डबे जर सगळे विकले गेले नाही तर आम्हाला घरी म्हणजे पैसा हा कधीच दिसत नव्हता. पण जेव्हा जास्त काही एक दिवस तर असं व्हायचं की खूप डबे विकले जायचे, खूप डबे विकले जायचे आणि एका दिवशी काहीच नाही. म्हणजे धंद्याचं असंच असतं की झाला तर खूप होतो, नाहीतर काहीच नाही. तसंच करता करता आणि आम्ही जवळजवळ 5 भावंड, असं पूर्ण घर चालवायचं म्हणजे अशक्य होतं. काय करावं काहीच कळत नव्हतं. पण फक्त आम्ही आईला बाबांना मदत करायचो. जी काही जेवणाचं वगैरे बनवायचं, स्वयंपाक बनवायचा, खूप मोठा स्वयंपाक राहायचा. माझी आई तर पहाटे 4 वाजता उठायची आणि त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवून सगळ्यांचे डबे पुरवायचे. मग आम्ही आईला मदत करायचो.
आम्हाला अशीच म्हणजे लहानपणापासून सवय झाली होती हा संघर्ष बघण्याची. पहाटे उठायचं, स्वयंपाक करायचा, डबे भरायचे, म्हणजे असं करता करता आमचं कॉलेज संपत आलं, म्हणजे बऱ्यापैकी आमचे शिक्षण होत आलेले होते. मग तेव्हा कुठेतरी असं वाटायचं की आता आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आपण पण आईबाबांना धीर दिला पाहिजे, त्यांना मदत व्हावी असं काहीतरी केलं पाहिजे. तर त्यातल्याच एक ताई म्हणजे ताई म्हणतात की माझी खूप पहिल्यापासून धडपड असायची की जो आईबाबांनी संघर्ष केलाय, जो आईबाबांनी कष्ट केलेत, तशा म्हणजे एकदम गरिबीच्या परिस्थितीतून ते जात होते, अगदी तसंच म्हणजे त्याच्यापेक्षाही मला माझ्या आईवडिलांना सुखात ठेवायचे, कमी कष्ट करून अगदी त्यांना बसून खायला घालेल असं काहीतरी करायचे. तर त्या ताई सांगतात की माझी पहिल्यापासून मनामध्ये धडपड असायची. मग त्यात मला स्वामींचा मार्ग समजला. तर आणि मग स्वामींची जेव्हा सेवा करायला लागली तेव्हा आमच्या घरामध्ये इतकं छान सुखी आणि समाधानी वातावरण राहायचं. आम्ही रोजचं रोज कष्ट करून कमवायचो, खायचो, पण आम्ही त्यातच इतके समाधानी राहायचो की आम्हाला कधीच कशाची कमी पडायची नाही. पण नंतर माझं ग्रॅज्युएशन झालं, मग शिकून तर झालं होतं, पण आता जॉबची अपेक्षा होती की मी काहीतरी छोटा मोठा जॉब करावा की जेणेकरून मला माझा हातभार माझ्या घरच्यांना, माझ्या आई वडिलांना लागेल. आणि आम्ही 4-5 भावंड होतो, त्यात मी मोठी असल्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावरच पडायची, त्यांना बघण्याचं पण काम माझ्याकडेच होतं. तर त्या ताई सांगतात की जेव्हा अशी जबाबदारी यायची तेव्हा मी म्हणजे खूप असं मनातून कधी कधी खसल्यासारखं पण व्हायचं की मी किती लहान वयामध्ये संघर्ष केलाय किंवा असे गरिबीचे दिवस पाहिलेले आहेत. त्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्टीची जाणीव असायची. समजा आम्ही कधी बाहेर खायला गेलो असं छोटे छोटे स्नॅक्स म्हणजे पाणीपुरी म्हणा किंवा काही, तर माझ्याबरोबरच्या प्रत्येक मुली खायच्या, पण मी जेव्हा खायला जायचे तेव्हा असं वाटायचं की नको, आपल्याकडे पैसे नाही आहेत, मग आता नको खायला. म्हणजे मग आम्ही असं प्रत्येक गोष्टीमध्ये मन मारलेलं आहे. मग ते कपड्यापासून असो किंवा खाण्यापिण्यापर्यंत कुठलीही वस्तू जर वापरायची म्हणली तर आम्ही अगोदर पैशाचा विचार करायचो की आज जर आपण सगळे पैसे उडवले तर उद्याचं कसं भागणार आहे, असा विचार करून आम्ही ते पैसे पुरवत पुरवत म्हणजे तशा गरिबीच्या दिवसातून आलेलो आहोत. तर त्या ताई म्हणतात मी जॉब सर्च करायला घेतला. जॉब सर्च करता करता मी माझ्यामध्ये खूप दिवस गेले की आणि मनासारखं काहीच जॉब भेटत नव्हता. म्हणजे अगदी कमी पगारावर जरी नोकरी भेटायची म्हणले तरी ती पण भेटत नव्हती. मग मी स्वामींचं तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सुरुवात केली, अनुष्ठानही केलं, स्वामींचं तारक मंत्रही रोज म्हणायचे आणि त्याचं तीर्थ म्हणजे मी पण घ्यायची, माझ्या घरातल्यांना पण द्यायची. तर असं करता करता म्हणजे मी स्वामींना फक्त एवढंच म्हणलं होतं की स्वामी, जी काय आमची आर्थिक परिस्थिती आहे ती पूर्ण बदलू द्या आणि मला माझं जर काम झालं तर मी माझ्या जबाबदारीवर मी माझं घर तरी सांभाळू शकते. तर त्या ताई म्हणतात की मी असंच तारक मंत्राचं पाणी करता रोज तीर्थ घ्यायची रोज. मग एक दिवस मी जिथे जिथे इंटरव्ह्यू दिलेले होते तिथून मला फोन आला की तुम्ही 10,000वर नोकरी तुम्ही जॉईन करा म्हणून, नोकरीला तुम्ही जॉईन करू शकता, 10,000 तुम्हाला पगार मिळेल. त्या ताईंनी विचार केला की 10,000 म्हणजे खूप झाले, त्या काळातले खूप होते. तर त्या ताई म्हणल्या की आज आम्हाला पैशाची गरज आहे, आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये मी जॉईन होते म्हणून. त्या ताईंनी जॉईन केलं. तिथे पण त्यांना एवढा कामाचा लोड होता की अक्षरशः जवळजवळ त्यांचं काम सोडून त्यांना बाकीच्यांची पण कामं करावं लागायची. म्हणजे त्यांचा जो मेन रोल होता अकाउंटंटचा तो पण त्या करायच्या, प्लस बाकीचे पण कामं करायच्या. म्हणजे त्यांना 10,000मध्ये एवढं सगळं काम करून घेऊन कमी पगार होता. पण ताईंनी काहीच विचार केला नाही, त्यांना गरज होती, त्यामुळे त्यांनी चार बोलणे जरी बॉसने त्यांना बोलून दाखवले, ऐकवले तरी ताई ऐकायच्या. कारण अर्थातच आपल्याला जेव्हा पैशाची गरज असते तेव्हा समोरच्याचे आपण दोन शब्द ऐकून घेतो. पण कधी जेव्हा आपलं काहीच चुकत नाही, म्हणजे आपलं जेव्हा समोरचा माणूस चांगल्या हेतूने आपल्याला दोन शब्द ऐकत असतो तेव्हा आपणही ऐकून घेतो. पण जर तो चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर आपण त्या कमवलेल्या पैशालाही अर्थ राहत नाही. तर त्या ताई सांगतात की मी असं करता करता जवळजवळ 2-3 वर्ष 10,000वर तिथे काढले. त्याच्यानंतर स्वामींना प्रार्थना केली, स्वामी की आता माझं वय होत आलेलं आहे, माझे आई वडील माझं लग्न करतील, कमीत कमी घरच्या परिस्थितीची जबाबदारी तुमची आहे. तर ताईंनी लग्न करायच्या अगोदरच पहिली अट अशी टाकलेली होती की माझं लग्न जरी झालं म्हणजे ते समोरच्या जे स्थळ येईल त्या प्रत्येक स्थळाला ताई सांगायच्या की माझा जो पगार आहे तो मी माझ्या आई वडिलांना माझ्या म्हणजे त्यांना मी आर्थिक मदत करत राहणार आहे, म्हणून तुम्हाला जर मान्य असेल तरच माझ्यासोबत लग्न करा. तर त्या पुढच्या स्थळाने सांगितलं की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्हाला चालेल म्हणून. तर मग त्या ताई जे स्थळं येतील त्यांनाही अट ज्यांना मान्य राहील त्यांच्यासोबत त्या ताईंनी लग्न केलं, सगळं व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर लग्न झाल्याच्या नंतर ताईंनी कंपनी बदलली आणि ताईंना खूप म्हणजे जवळजवळ 25 ते 30 हजाराची नोकरी मिळाली. असं करता करता ताईंनी साईड बिझनेस सुरू केला. म्हणजेच त्यांना लहानपणापासून माहिती होतं की आपल्या आईने मेस स्वयंपाकाची सवय होती, स्वयंपाकातल्या सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या माहिती होत्या की कसं बनवायचं, काय करायचं. तर त्यांनी एक विचार केला की आपणही काहीतरी आता साईड बाय साईड एक बिझनेस करायला पाहिजे म्हणून. तर ताईंनी फूडचा बिझनेस सुरू केला, कॅटरिंगचा. तर त्यांनी ऑर्डर घ्यायच्या सुरू केल्या. म्हणजे आपण म्हणतो ना की एखादा छोटा कार्यक्रम जर असेल, समजा आता एखाद्याचं साखरपुडा आहे, तर त्या साखरपुड्याची ऑर्डर घ्यायच्या, त्या बनवायला, स्वयंपाक पूर्ण बनवायचा. त्याच्यानंतर असे छोटे मोठे त्यांना कामं मिळायला लागली आणि त्यातून त्यांचं इतका बिझनेस वाढत गेला, इतका बिझनेस वाढत गेला की अक्षरशः ताई सांगतात की मी महिन्याला लाखो रुपये कमवायचे, इतका बिझनेस वाढत गेला. ताईंनी परत त्यांचा जॉब पण चालूच होता, पण जेव्हा सुट्टी असायच्या किंवा त्यांची त्यांनी टीम बनवलेली होती, म्हणजे हाताखाली जे लोक ठेवलेले होते त्या लोकांना त्या स्वयंपाकासाठी, त्या ऑर्डरसाठी पाठवायच्या. असं करता करता ताई सांगतात की आज तो बिझनेस आणि जॉब माझं जवळजवळ 10 वर्ष झालं चालू आहे. 10 वर्षामध्ये मला वाटतं की मी जवळजवळ करोडो रुपयांची कमाई केलेली आहे. म्हणजे जो काही झिरोपासून आम्ही एक एक डब्यापासून जी सुरुवात केली होती तो आज आमचा कॅटरिंगचा बिझनेस झालेला आहे. म्हणजेच आम्ही मोठमोठ्या ऑर्डर घेतो, त्यांना पूर्ण जी काही मदत आहे, म्हणजे कुठलाही त्यांचा आयटम असू द्या, तो सगळा स्वयंपाक आम्ही करून देतो, ऑर्डर घेतो. आणि असं करता करता मला आज स्वामींनी एवढं भरभरून दिलेलं आहे, एवढं भरभरून दिलेलं आहे की म्हणतात ना की झिरोचा हिरो बनायला फक्त आणि फक्त स्वामी सेवेतच ताकद आहे. आणि ते माझ्या बाबतीत झालेलं आहे. मला माहिती की माझ्या माहेरची परिस्थिती कशी होती आणि त्यातून आम्ही कसे कसे आलेलो आहोत. आणि ताईंनी आज स्वतःच्या पायावरती आणि स्वामींच्या साथीने, स्वामींच्या कृपेने ताईंचा आज इतकं म्हणजे खूप छान चालू आहे. सासरही त्यांना चांगलं मिळालेलं होतं. त्याच्यानंतर त्या ताई स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, त्यांचा बिझनेसही खूप छान चालतो की अक्षरशः ताई म्हणतात की मी कधी करोडो रुपये मला वाचता पण येत नव्हते, अशी परिस्थिती होती, ते आज मी स्वतः कमवत आहे. म्हणजे म्हणतात ना की राजाचा रंक आणि रंकाचा राजा व्हायला हे फक्त स्वामींच्या सेवेमध्येच ताकद आहे आणि हे फक्त स्वामी महाराजच करू शकतात. आणि हे शक्य झालं फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या सेवेने, तारक मंत्राच्या तीर्थाने. मी दुसरी कुठलीच सेवा करायला मला टाइम मिळत नव्हता. मी फक्त स्वामींचं कधी चालता बोलता नामस्मरण करायचे आणि कधी आणि रोज तारक मंत्र म्हणायची आणि तीर्थ घ्यायची. मला एवढंच माहिती होतं आणि मी एवढीच सेवा करायची. आणि त्याच सेवेने आज मला स्वामींनी 0 to करोडोपर्यंतचा प्रवास दाखवून दिला आणि आज मी खूप सुखी समाधानी आहे. आणि त्याच बिझनेसवर, त्या जॉबच्या याच्यावर मी स्वतःचं घर घेतलं.
नंतर जे काही आईवडिलांची आर्थिक परिस्थिती होती ती पूर्ण बदलली, भावंडांची लग्न केले, बहिणींना आधार दिला. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी माझ्या बिझनेसमधून सुटल्या, पूर्णत्वास आल्या. आणि स्वामींनी पदोपदी मला इतकी साथ दिली की अक्षरशः मी सांगते की जर स्वामी नसते तर मी इथपर्यंत पोहोचलेच नसते. कारण जो आत्मविश्वास होता, जी धडपड होती, जी जिद्द होती, ती फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच मला आलेली होती. कारण बाहेर पडायचं म्हणलं तर स्वतःची हिंमत लागते आणि कधी कधी असं वाटायचं की मी एकटी आहे की काय, किंवा मला कोणाची तरी गरज वाटते. तेव्हा मी फक्त स्वामींना म्हणायचे की स्वामी, मला खूप एकट्यासारखं वाटतंय, तुम्ही माझ्यासोबत प्रत्येक गोष्टीमध्ये मला साथ द्या, माझ्यासोबत चला. आणि हा बिझनेस करायला खरंच खूप मोठी हिंमत लागते आणि ती हिंमत फक्त माझ्या स्वामींनी दिलेली आहे म्हणून. कारण एकट्या मुलीला हे सगळं करणं शक्य नाही आहे. कारण आज तुम्हाला माहिती आहे की समाजामध्ये जर लेडीज लढत असेल तर तिला किती गोष्टींना तोंड द्यावं लागतं. तर ह्या ताईंनी स्वतःची जिद्द आणि स्वतःच्या हिमतीवर हे सगळं करून दाखवलं आणि आज त्यांनी माहेरचीही परिस्थिती सुधारली आणि सासरची मध्यम होती ती पण चांगली केली. म्हणतात ना, स्वामी आपल्या नशिबाचे फासे कसे बदलतात, तो त्याच्यातलाच हा एक अनुभव आहे. तर बघा, या स्नेहाताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.